नमस्कार, Writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ करताना आज मला खूप आनंद होत आहे, कारण की इतके दिवस बरेच जण मला विचारायचे की मॅडम, मराठी लेखकांना कुठे मोठ्या प्लॅटफॉर्मवर संधी आहे का? तर त्या संधीबद्दलच मी आज सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि प्लीज शेवटपर्यंत ऐका. काही शंका असेल तर आपलं कमेंट बॉक्स ओपन असतं, तिथे कमेंट करून मला विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लेखकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ह्या उपक्रमाची माहिती सगळ्यांपर्यंत मिळेल. तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला माहिती आहे, झी हे खूप मोठे प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे झी मराठी किंवा झी ही एक खूप मोठी टीम आहे. तर त्यांच्यातर्फेच एक नवीन उपक्रम त्यांनी चालू केला आहे की नवीन लेखकांना एक चांगले व्यासपीठ मिळावे आणि चांगले चांगले नवीन लेखक हे पुढे यावेत, याच्यासाठी ह्यांनी हे एक छान व्यासपीठ तयार केलं आहे, ज्याचं नाव आहे Zee Writers Room. तर खूप चांगलं व्यासपीठ आहे, इंटरव्ह्यू सुरू झाले आहेत, तर त्याच्याबद्दलच माहिती आज सांगणार आहे. मराठी लेखकांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट असेल. जर तुम्ही निवडला गेलात तर तुमचा प्रतिभा ही पूर्ण भारतभर नक्कीच ऐकवली जाईल. तर झीच्या सेंट्रल कंटेंट आणि प्रादेशिक टीमच्या पुढाकाराने हा उपक्रम पूर्णपणे राबवण्यात येत आहे. पूर्णपणे मोफत आहे, कुठेही तुम्हाला पैसे भरणार भरावे लागणार नाही. फक्त टॅलंटच्या बेसवर तुम्हाला तुमचं निवड होण्याचे इथे चान्सेस आहेत. ओके, तर त्याच्यासाठी एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया काय ती मी या व्हिडिओमध्ये सांगतेच आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, कुठे काय कसं करायचं आहे ते मी दाखवते पुढे. लेखी चाचणी आहे. लेखी चाचणी म्हणजे प्रॉपर कागद पेन घेऊन तुमची सही तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचं ते लेखन गुण गुणवत्तेच्या आधारे तुम एक कमिटी आहे झीची, ती ठरवेल की कोणाला सि सिलेक्ट करायचं आहे, कोण चांगलं लिहितं, त्याच्याद्वारे निवड केली जाईल. आणि अंतिम फेरीत पोहोचलेल्या लेखकांची परत एक इंटरव्ह्यू असेल आणि जर तुम्ही त्याच्यात निवडले गेलात तर त्यां ते एक शंभर लेखकांची टीम करणार आहेत, जे अंडर म्हणजे जे एक्सपर्ट रायटर आहेत त्यांच्या अंडर काम करणार आहेत. एक रायटर्स रूम तयार हो तयार होणार आहे, Zee Marathi writers room, आणि तिथे तुम्ही तुमच्या कथा कल्पना छान लिहू शकता त्यांच्या अंडर गायडन्सखाली. आणि अर्थात हा खूप मोठा प्लॅटफॉर्म मिळणार आहे. ऑफकोर्स याच्यासाठी तुम्हाला तुमचं रायटिंग स्किल हे चांगलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर प्रोसेस काय, तर सगळ्यात पहिले त्यांची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला जायचं आहे.
ओके, त्यांच्या वेबसाईट Zee Writers Room म्हणून त्यांची वेबसाईट आहे, तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे हा एक रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. ओके, पहिले मी तुम्हाला वेबसाईट पण दाखवते ते कशी दिसते. होम पेज सी ही आहे Zee writers room dot com. याच्यावर बघा, त्यांनी सगळं लिहिलेलं आहे की कशी आहे, काय आहे त्यांची, त्यांचं काय एम आहे ही रूम क्रिएट करायची. ओके, स्टोरी काय आहे त्याच्या मागची, सिलेक्शन्स कसं होणार आहे. ओके, सो ते बघा, रजिस्टर, पहिले तुम्हाला रजिस्टर करायचं आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. नंतर attend the written test and get shortlisted. Okay, written test होणारे बरेच त्यांचे इथे बघा त्यांचे सेंटर्स आहेत ऑलमोस्ट I think त्यांची सेंटर्सची लिस्ट पण तुम्हाला मी दाखवते. हे इथे कुठल्या दिवशी कुठे सेंटर आहे, काय होणार आहे, किती ते किती टेस्ट आहे, ही सगळी माहिती त्यांची आहे या लिस्टमध्ये. ओके, सो ही पण तुम्हाला मिळेल. तर हे <clears throat> इथे तुम्ही बघा, येस, अटेंड the taste, त्यांचे सेंटरवर जाऊन टेस्ट द्यायची आहे. ऑनलाईन टेस्ट असणार नाही, हे सगळ्यात लक्षात सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण बरेच जण मला प्रश्न विचारतील, मॅडम मी ऑनलाईन टेस्ट देऊ शकतो का? नाही, भारतभर त्यांची टेस्ट होणार आहे, तर तिथून तुम्ही देऊ शकता. ती टेस्ट जर झाल्यावर तुम्हाला जर इव्हॅल्युएशन जर झाली तर मग तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे Zee Writers Room. हा पण फेस टू फेस इंटरव्ह्यू राहणार होणार आहे. ओके, सो इथे तुम्ही तिथे त्यांनी एक महत्त्वाचं लिहिलं आहे, Zee Writers Room selection process does not require submission of original story pitches, previous written material. म्हणजे ह्या याच्यासाठी तुम्हाला तुमचं जुनं काहीही सबमिट करायचं नाही आहे किंवा जन जुने कुठले वर्क सॅम्पल त्यांना दाखवायचं नाही आहे, त्याच्यासाठी सी व्ही लागणार नाही आहे, स्क्रिप्ट सॅम्पल लागणार नाही आहेत. ओके, असं तुम्हाला आत्ताच काही सबमिट करायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. फक्त तुम्हाला रिटन टेस्टसाठी जायचं आहे अर्ज देऊन. Candidate will be first shortlisted on their screen writing merit. So he process ही फक्त रायटिंग मेरिटवरच तू याच्यामध्ये सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे तुमचं पास्ट काय आहे, तुम्ही किती लिहिलंय, काय लिहिलंय, ह्याच्यावर काहीही ठरवणार नाही आहे. ओके, मोबाईल वगैरे आता इथे बघा, सव्वीस जुलैला कुठेही त्यांचे प्रॉपर पत्ता वगैरे असतो, इथे फॉर्म वगैरे आहे, तर त्यांच्या ह्या तीन लँग्वेजमध्ये तिथे एक्झाम होणार आहे. पण ऑफकोर्स जेव्हा महाराष्ट्रात येईल तेव्हा मराठीत पण असणार आहे, त्यामुळे ती काळजी करू नका.
ओके, सो वेगवेगळ्या भाषांमध्ये त्यां त्यांना लेखक हवे आहेत. सो खूप मोठी छान संधी आहे. आणि त्यांचं इथे बघा, आता गाझियाबादमध्ये आहे, त्यांनी पत्ता वगैरे आधीच सगळं दिस त्यांचं शेड्यूल ठरलेलं असतं या वेबसाईटवर. ओके, वीस जुलैला पहिली जी होती ती संडेला झाली, कुठे झाली काय झाली हे बघा. आणि आता ज्या होणार आहेत पुढच्या, <clears throat> इथे बघा, इथे त्यांची लगेचच सिलेक्शन शेड्यूल टॅबमध्ये गेल्यावर तुम्हाला ही लिस्ट दिसेल. आणि त्याच्या आधी <clears throat> ज्या वेळेला होते तेव्हा त्यांनी पत्ता वगैरे सव्वीस तारखेला कुठे होणार आहे, काय होणार आहे, कधी येणार आहे, कशी तुम्ही टेस्ट द्यायची याच्याबद्दल पण त्यांनी लिहिलेलं आहे. ओके, सो ज्या वेळेला तुम्ही तुमच्या शहरात जेव्हा असाल, आता समजा मी पुण्यामध्ये आहे तर पुण्यामध्ये ज्या वेळेला ती आहे, आता पुण्यामध्ये कधी टेस्ट आहे ते हे तुम्हाला लिस्टमध्ये कळून जाईल. ठाण्यामध्ये सत्तावीस जुलैला आहे, पुण्यामध्ये कधी आहे सतरा ऑगस्टला. ओके, सतरा ऑगस्टला नऊ ते दोन वाज वाजेपर्यंत त्यांची टेस्ट आहे. तर ते पण तुम्हाला इथे कळून जाईल, त्याचा पत्ता वगैरे येऊन जाईल. ओके, इथे बघा त्यांचे सगळे मुंबईत कुठे होती आहे, V P M Thane college campus, Joshi Bedekar college या पत्त्यावर ठाण्यामध्ये सत्तावीस जुलैला होते. तर माझे कोणी तिकडचे जर व्ह्युअर्स असतील ते इथे जाऊ शकतात आणि देऊ शकतात. ओके, अशा प्रकारे ह्या रिटर्न टेस्ट सगळीकडे होणार आहेत. पुण्याची डेट मी तुम्हाला सांगितली तुमच्या शहराप्रमाणे. आता ह्या इतक्याच शहरामध्ये होणार आहे. तुम्ही जर कोल्हापूर वगैरे तिकडचे असाल आणि तुम्ही म्हणाल आमच्या शहरात सध्या होणार आहे का, तर आत्ता नाही. आत्ता त्यांनी ज्या ठरवलेल्या ज्या लोकेशन्स आहेत, I think अठरा तारखेपर्यंत त्यांचं पूर्ण शेड्यूल ऑगस्टमध्ये बघा, चोवीस ऑगस्टपर्यंत पूर्ण भारतभर त्यांचा हा शेड्यूल आहे. तर तुम्ही समजा हां ओ कोल्हापूरला पण आहे, मी एक्झाम्पल चुकीचं दागलं, कोल्हापूरमध्ये पण चांगले चांगले लेखक आहेत. तर तुम्हाला तुमचं जस्ट नाव बघायचं आहे की कुठे आहे, नऊ ते दोन कोल्हापूरला पण आहे. महाराष्ट्र मी जर बघितलं, पुणे, म मुंबई, ठाणे आणि कोल्हापूर या चार ठिकाणी मला महाराष्ट्राचं दिसतंय. अजून हा ही लिस्ट जर तुम्ही पाहिली तर तुम्ही तुमच्या जवळचं ठिकाण बघून तिथे जा जाऊन टेस्ट करू शकता. ओके, आता दुसरी गोष्ट की याच्यानंतर लोकेशन बघितल्यावर रेजिस्टर काय कसं करायचं आहे, तर रेजिस्टरला पण इथे क्लिक केलं की ते लगेच रजिस्ट्रेशन पेज ओपन होतं. इथे तुम्ही तुमचं पूर्ण नाव, तुमची date of birth, mobile number, email, तुमचा I D, okay, I D असेल, पॅन कार्ड, आधार कार्ड हा इथे टाकायचा आहे. <clears throat> ग त्याचा नंबर काय असेल तो टाकायचा आहे. करंट ऑक्युपेशन, आत्ता काय करताय, घरी वर्क फ्रॉम होम आहे, नोकरी करताय, जे काय असेल ते, तुमचा ॲड्रेस. नंतर सिलेक्शनसाठी तुमचं टेस्ट कुठे आहे, कुठे तुम्ही टेस्टसाठी येऊ शकता, तर ते लोकेशन इथे सि सिलेक्ट करायचं आहे. रायटिंग एक्सपिरियन्स आहे का काय आहे, वॉटेवर, मराठीत कुठल्या भाषेत, सो या लँग्वेजमध्ये तुम्ही टेस्ट देऊ शकताय. हिंदी, इंग्लिश, मराठी, बेंगॉली, कन्नाडा, ओडिया, तेलुगू, तामिळ, मल्याळम. सो आपण मराठी बघतो तर मराठी सिलेक्ट करू शकतो. ओके, कुठल्या प्रकारचं कंटेंट लिहिलं आहे, आता कोणी कंटेंट रायटिंगचे माझे विद्यार्थी असतील तर त्यांनी कंटेंट रायटिंग करू लिहू शकता, किंवा यामध्ये तुम्हाला कुठलाही तुमचं स्वतःचं पुस्तक असेल तर तो लिहू शकता. ऑनलाईन कंटेंट म्हणजे कंटेंट रायटिंगमध्ये येतंच, सो तुम्ही इथे हेही टेक टिक करू शकता. ओके, मल्टिपल समजा बुक पण असेल तर ते करू शकता, किंवा आदर असेल तर आदर करू शकता. ओके, टॉप थ्री प्रोजेक्ट म्हणजे एखादे तुम्ही कुठली स्पर्धा वगैरे जिंकली असेल, कथा स्पर्धा, किंवा एखाद्या अंकात, दिवाळी अंकात किंवा वर्तमानपत्रात तुमचं काहीतरी मोठं सिलेक्शन झालं असेल तर त्याच्या बद्दल तुम्ही थोडक्यात लिहू शकता. ओके, आणि इथे टिक मार्क करायचं आणि सबमिट करायचं. याच्याशिवाय वेगळं इथं काहीही तुम्हाला करायचं नाही आहे. आता दुसरी गोष्ट, समजा इथे रजिस्ट्रेशन जर नीट झालं नाही तर मी टेस्टला जाऊ शकतो का? हो, जाऊ शकतात. त्यांनी तिथे क्लिअरली लिहिलेलं आहे की इथे नऊ ते दोन इथे ज्या जिथे तुमची सेंटरला टेस्ट आहे ना, नऊ ते दोन ज्या सेंटरला, तिथे जाऊन पण तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, सो ज्यांचं समजा काही कारणाने ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं नाही तर तुम्ही तिथे <clears throat> करू तिथे जाऊनही रजिस्टर करू शकता. सो इतकं सिम्पल आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. हे बघा, इथे त्यांची डेट आलेलीच आहे. पण mostly I will would suggest की रजिस्ट्रेशन करा. ज्या वेळेला डेट जवळ येईल त्यावेळेला रजिस्ट्रेशन केलेलं बरं असतं. मोस्टली तुमच्या शहराच्या, म्हणजे समजा पुण्यात असेल तर मेन जे कॉलेज आहेत आपले एफ सी वगैरे तिथे असू शकते. त्यामुळे त्या प्रकारे तुम्ही तुमची तयारी करून जा. आता एक्झाम कसली होईल, रिटन एक्झाम, तर ऑफकोर्स तुमच्या क्रिएटिव्ह स्किल्सशी, तुमच्या रायटिंग स्किल्सशीच ही एक्झाम असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही कदाचित सांगितलं असेल आणि तुम्हाला तुमच्या कल्पकतेने तुम्ही ते कसं लिहिता, त्याच्यामध्ये तुमची भाषाशैली, तुमचं व्याकरण कसं आहे, ओके, तुमच्या लेख लेखनाचा फ्लो कसा आहे ओव्हरऑल, तुम्ही कशी एखादी कथा किंवा एखादी स्टोरी कशी सांगता याच्यावर त्या गोष्टी अवलंबून असतील. त्यामुळे लिखाण करताना चुका करू नका, चांगलं अक्षर काढा आणि एक छान प्रश्न समजून तुम्ही ते लिहू शकता. आपण जसं मराठीचे पेपर द्यायचो ना, क्रिएटिव्ह रायटिंगचे पेपर वगैरे, तशा पद्धतीने ती असू शकते. तुम्हाला तुमची ही सगळी कल्पना शक्ती तुम्ही कशी विस्तार करू शकता त्याबद्दलच ही कथा असेल. रायटिंग रायटिंग स्टो तुमची एक्झाम असू शकेल, बाकी वेगळं काही नसणार आहे. ओके ना. त्याच्यानंतर त्यांचा निकाल पण लागेल, तो निकाल पण या वेबसाईटवर ला लागेल. म्हणजे सगळ्या एक्झाम झाल्यावर तुम्हाला कळेल की तुमचं नाव त्या टॉप हंड्रेड रायटरमध्ये आहे की नाही हे कळून जाईल. सो ह्या वेबसाईट तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. त्याच्यानंतर काही क्रायटेरिया आहेत का? तर येस, त्यांचे काही क्रायटेरिया म्हणजे तुमचं एज जे आहे it should be eighteen plus. I think मी कुठेतरी <clears throat> हे तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, हे बघा, हे त्यांचे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. ही पॉ ही वाटलं तर तुम्ही वेबसाईटवरनं डाउनलोड करू शकता किंवा मग मी हे टर्म्स अँड कंडिशनचं पेज आहे हे आपल्या Whatsapp चॅनलवर शेअर करेल, जिथे तुम्ही निवांत डाउनलोड करून वाचू शकता. ओके, जनरल इथे काय आहे की हे भारतीय नागरिक असणं मस्ट आहे. ओके, कोणीही बाहेरचं चालणार नाही. एज एज हे एटीन प्लस हवं आहे. ओके, अठरा वर्ष पूर्ण झाली पाहिजेत ज्या दिवशी तुम्ही तुम्ही ही एक्झाम द्याल त्यावेळेला. सो हे लक्षात ठेवा. सो अठरा वर्ष तुमची पूर्ण आहेत का बघा. आता अठरा ते किती असं त्यांचा काही क्रायटेरिया नाही आहे, पण मिनिमम अठरा आहे हे मात्र त्यांनी लिहिलं आहे. नंतर दुसरी गोष्ट, वर्क फ्रॉम होम काहीही नाही आहे, म्हणजे ऑनलाईन एक्झाम देऊ शकत नाही. Visit to the centre is must, तुम्ही तिथे जाऊनच तुम्हाला द्यायचं असेल. आणि सेंटरमध्ये नऊ ते दोन ही वेळ आहे, तर त्या वेळेला तुम्ही रजिस्ट्रेशन प्रोसेस तिथे कंप्लीट केलेली असली पाहिजे. सो हे लक्षात घ्या. मग रजिस्ट्रेशन झाल्यावर मग तुम्हाला ती तुमची रूम दिली जाईल त्या नऊ ते दोनमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यावर, आणि त्याच्यानंतर त्या तीन तासामध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला एक ब्लँक शीट दिली जाईल लिहिण्यासाठी along with the question paper, प्रश्नपत्रिका वगैरे देईल. त्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रॉपर गाईडलाईन असतील की तुम्हाला ही उत्तरं कशी लिहायची आहेत. ओके, सो तुम्हाला ही सगळी उत्तरं पेनाने लिहायची आहेत, तर तुम्हाला हे हँड रिटन आहे, प्री टाईप नाही आहे, तिथे मोबाईल वगैरे काहीही अलाउड नाही आहे. दुसरं, जनरली पेन, पेपर, पेन्सिल, पट्टी वगैरे याच गोष्टी न्या, बाकी काहीही अलाउड तिथे नसणार आहे. इवन स्मार्टवॉच, स्मार्टफोन हे पण घालून जाऊ नका.
त्याच्यानंतर तुमचे आन्सर शीट त्या रजिस्ट्रेशन फॉर्मबरोबर त्यांना तिथे द्यायचे आहेत, सबमिट करायचे आहेत आणि मग तुम्ही यायचं आहे. ओके. नंतर इंटरनल त्यांची जी टीम आहे झीची, ती तुमची पूर्ण रिव्ह्यू करणार की हे कंटेंट कसं आहे, क्रिएटिव्हिटी चेक करणार आहेत, ओरिजिनॅलिटी चेक करणार आहेत. म्हणजे कुठला आता पिक्चर हिट झाला त्याचीच स्टोरी तिकडे लिहून आला हे त्यांना चालणार नाही. ओरिजिनल आयडियावर मार्क असणार आहेत आणि तिथे जे गाईडलाईन दिले असतील ते तुम्ही केलं आहे का, तुमची रायटिंग क्वालिटी कशी आहे, म्हणजे व्याकरण कसं आहे, तुम्ही कसं लिहिताय, पूर्णविराम, विरामचिन्ह कसं वापरताय याच्यावर खूप खूप डिपेंड असेल. आणि नंतर ज्या वेळेला सिलेक्ट समजा तुम्हाला झालं किंवा नाही हे तुम्हाला पुढे पुढे त्यांच्यातर्फेच कळवलं जाईल. त्यामुळे खूप ट्रान्सपरंट प्रोसेस आहे. तुम्हाला आणखीनही काही प्रश्न असेल तर इथे त्यांची उत्तरं दिली आहेत. मी मेनली तुम्हाला सगळं सांगितली आहे की काय. ओके, तुमचा आधार पॅन एक तुमच्यासोबत त्या दिवशी ठेवा, तुमची माहिती असेल. हे काय पार्टिसिपेंट म्हणजे पुढे समजा सिलेक्ट झालं तर तुमचं ईमेल ॲड्रेस, फोन नंबर वगैरे हे सगळं त्यांना एक कॉपी असेल तर तुम्हाला तिथे द्यावी लागेल, त्यामुळे तुमच्यासोबत हे पण ठेवा. या व्यतिरिक्त अजून त्यांचे काही नाही आहे. The date and time त्यांनी नऊ ते दोनमध्येच सिलेक्शन रजिस्ट्रेशन होणार आहे असं सांगितलेलं आहे आणि आत्ता जे मी सांगितलं ऑनलाईन सिलेक्शन रजिस्ट्रेशन ते आहे. ओके, याच्याशिवाय खूप या महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये नाही आहेत की ज्या मी तुम्हाला सांगू सांगण्याची गरज आहे. ओके, प्रायव्हसी पॉलिसी वगैरे या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत, पण तुम्ही एकदा <clears throat> सांगा. आणखीन एक गोष्ट त्यांनी एक जनरल सांगितली आहे की तुमच्याकडून काय काय कलेक्ट केलं जाणार आहे. Name, contact number, email I D, location, address, age, date of birth, gender, हे जे आपल्या रजिस्टर्ड फॉर्ममध्ये आहे ना तेच आहे. ओके, फोटोग्राफ, ओके, हे सगळं तुम्हाला नंतर करायचं आहे. When you register in any activity or you will have to registration form, enter the contract with us, हे सगळं म्हणजे आफ्टर जर तुमचं सिलेक्शन पुढे झालं तर इन फ्युचर तुम्हाला हे सगळं द्यावं लागू शकतं. ओके, सो एकदा हे एकदा पूर्ण डिटेल वाचून घ्या. मी ही पूर्णच्या पूर्ण फाईल आपल्या Whatsapp चॅनलवर शंभर टक्के शेअर करत आहे. Whatsapp चॅनलची लिंक नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. ओके, एकदा बघून घ्या, डोळ्याखालून घाला म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाहीत. तर इथेही आपण तेच लिहिलं आहे. ओके, आता तुमच्यापैकी आणखीन काही प्रश्न असेल की मला अनुभव नाही आहे, तरी तुम्ही एक्झाम देऊ शका. जर तुमचं एटीन प्लस जर एक्सपिरियन्स असेल तर नक्कीच तुम्ही या कुठल्याही लोकेशनवर जाऊन द्या. मराठीत लिहिणार असाल तर अर्थात महाराष्ट्रामध्येच तुम्हाला द्यायची आहे. बाकी मग भरपूर लँग्वेजेस आहेत. भोपालमध्ये हिंदीमध्ये देऊ शकता, अहमदाबादमध्ये गुजरातीमध्ये देऊ शकता. सो खूप मस्त संधी आहे. पुढे भविष्यात कदाचित झी मराठीवर ज्या ज्या काही सिरीज येतील किंवा न्यू मराठी सिरियल्स येतील, त्याच्यात तुमचं रायटर्स म्हणून नाव बघायला मला नक्कीच आवडेल, कारण हे जे लेखक आहेत हे टेलिव्हिजन, ओ टी टी आणि फिल्मसाठी पण लिहिणार आहेत. सो ऑल the best आणि काहीही शंका असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. Thank you.